मित्रांनो, तुम्हीही जुने कपडे सांभाळून कुठेतरी भरून ठेवले आहेत का? हे नक्की ऐका, तुमच्या महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, आपल्या भरपूर लोकांच्या घरात आपण काय करतो, आपले खूप वर्षाचे जुने कपडे असतात, ते आपण कपाटात, कोणत्या तरी कोठीत, कोणत्या तरी जागेवर खूप असं भरून ठेवलेलं असतो, साठवून सांभाळून ठेवलेले असतो. ना त्या कपड्यांना आपण कधी बघतो ना उघडतो, काहीच नाही. ते फक्त ठेवलेले असतात आठवण म्हणून किंवा कधीतरी काहीतरी करता येईल म्हणून आपण ते ठेवलेले असतो. पण ही सगळ्यात मोठी चूक आपल्या घरात असते मित्रांनो, कारण अशा जुन्या कपड्यांमध्ये किंवा जर अथरून पांघरून असेल तर त्यामध्ये राहू केतूचा वास, नकारात्मकता आणि दोष आणि बाधा लपलेल्या असतात आणि ह्याच आपल्या घरामध्ये नकारात्मकता, ऊर्जा पसरवत असतात. म्हणून तर सांगितलं जातं की तुटलेले फुटलेले भांडे किंवा जुने कपडे असतील, अथरून पांघरून असेल तर बाहेर काढावं, फेकून द्यावं किंवा कोणाला तरी दान करावं. आता तुमच्या घरात जर असे कपडे असतील, खूप जुने, खूप वर्षांचे जुने कपडे जे तुम्ही कधीच वापरत नाही, कधीच तुम्ही घालत नाही, फक्त तुम्ही ठेवलेले आहेत, तर असे कपडे एकतर तुम्ही काय करा, कोणाला तरी दान देऊन टाका, गरीब व्यक्तीला दान देऊन टाका. आणि जर तुम्हाला दान द्यायचे नसतील, घरात सांभाळूनच ठेवायचे असतील, तर मग एक काम करा, दर सहा महिन्यांनी ते कपडे मस्त स्वच्छ धुवून टाकायचे, प्रेस करायची आणि घडी घालून व्यवस्थित ठेवायचे दर सहा महिन्यांनी. कारण काय करतो आपण, वर्षानुवर्ष ते कपडे असे सांभाळून ठेवलेले असतो, ना त्यांना हात लावत, ना त्यांना आपण धुतो, ना घडी घालतो, ना प्रेस करतो. तर मग अशांमध्ये किटाणू विषाणू तर असतातच, ते तर वेगळी गोष्ट, पण राहू केतूचा वास, नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा, दोष हे सुद्धा तिथे हिंदू शास्त्रानुसार आढळत असतात. म्हणून अशा कपड्यांना एकतर दान द्या, दान द्यायचे नसतील तर दर सहा महिन्यातून आपण त्यांना स्वच्छ करायचं, धुवायचं, व्यवस्थित प्रेस करायचं आणि घडी घालून व्यवस्थित ठेवायचं. पुन्हा सहा महिन्यातून तीच प्रक्रिया करायची. याने कपडे स्वच्छही राहतात आणि इडापिडा नष्ट होते, राहू केतूचा वास नष्ट होतो आणि नकारात्मकता सुद्धा तिथे येत नाही. तर असंच अथरून पांघरूनलाही करा आणि तुमच्या जुन्या कपड्यांनाही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.